नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Parmeshwar Thorat अवोकॅडो उत्पादक शेतकरी. तर मी काही ॲव्हेकडोच्या बागा पाहण्यासाठी तामिळनाडू असेल किंवा ओटी असेल या ठिकाणी गेला असता त्या ठिकाणी मी शेती पाहिली आणि तामिळनाडू आणि कर्नाटक या ठिकाणी नारळाच्या आणि सुपारीच्या बागेमध्ये ॲव्हेकडो लागवड करायला सुरुवात आहे. तर आपण पण महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीने आपण लागवड करून आपलं उत्पादन हे आपण डबल करू शकतो. हे नारळ जी आहे माझी नारळाची बाग आहे, साईडनी नारळ लावलेली आहेत आणि असे नारळ उंच जातात. उंच गेल्याच्या नंतर इतर ॲव्हेकडोला काही अडचण नाही. तर दोन्ही झाडाच्या मध्ये म्हणून एक आपण ॲव्हेकडो हे झाड लावलेलं आहे. आता ह्याला एक वर्ष पूर्ण होऊन झालेलं आहे. दोन्ही झाडाच्या मध्ये तुम्ही पाहू शकताय की आपण ॲव्हेकडो लागवड केलेलं आहे, हे पाहू शकताय तुम्ही. आणि अतिशय चांगल्या प्रकारे येते आणि मार्च एप्रिलमध्ये टेम्परेचरसुद्धा मेंटेन करण्याचं काम हे नारळाचं काम करतं आणि नारळामध्ये आंतरपीक म्हणून ॲव्हेकडो ही फायदेशीर राहणार आहे. तर इतर शेतकऱ्यांनी सुद्धा ॲव्हेकडो लावणं गरजेचं आहे. तर माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस. धन्यवाद. जय जवान जय किसान.